तर आता ही पिल्लं बघू शकता आपली, आता जवळपास एक महिन्याची पिल्लं आहेत आणि आपण त्यांना खुराक घातलेला आहे. तर आता ही खुराकावर जास्त जोर करत आहेत आणि दुधाकडे कमी लक्ष आहे त्यांचं. तर आपण असंच करत असतो प्रत्येक टायमाला, एक महिन्याची झा होत आलीत ना की आपण लगेच त्यांना दुधाकडून इकडे वळवत असतो खुराकाकडे. ज्याने की आता बघा मेंढी जी आहे तिचा एक महिन्यानंतर आपण खुराक बंद करतो. इयाल्याच्या नंतर एक महिना आपण खुराक देतो, त्याच्यानंतर तिचा खुराक बंद करतो. आणि खुराक बंद झाल्यावर मात्र तिचा जो इयाल्याच्या नंतरचा बॉडी स्ट्रक्चर वगैरे आहे तो कमी होतो. त्यामुळे आपल्याला हे माहिती आहे की तिचा बॉडी स्ट्रक्चर कमी होतो, होऊ द्या, काही फरक पडत नाही. एक महिना उतरला ना बॉडी स्ट्रक्चर तरी चालतो. त्याने काय होतंय माहितीये का, एक महिना जर तिला खुराक बंद केला तर मग मात्र ती लवकर हीटवर येते. कमीत कमी पंधरा सोळा दिवसात ती हीटवर येते आणि मग पंधरा सोळा दिवसात जर हीट हीटवर आली की मग लगेच तिला आपण क्रॉस करू शकतो. आणि मग नंतर मग ती पुन्हा गाभण राहिली की काही प्रॉब्लेम येत नाही आणि ती तिचा बॉडी पुन्हा कव्हर करायला लागते. पण आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे की जर तिला लवकर हीटवर आणायची असेल तर तिचा खुराक बंद करायला पाहिजे, नाहीतर काय आपण खुराक देत राहिला तर मग ती लवकर हीटवर येत नाही आणि मग लेट होतं. जरी समजा तुमचं खुराक वगैरे चालू राहिला मेंढीला तरी मात्र नंतर नॅचरल पद्धतीने होतेच ती क्रॉस. पण एवढं आहे की ज्या पद्धतीने तिला हीटवर यायला पाहिजे त्या पद्धतीने येत नाही ती हीटवर आणि मग ती लवकर क्रॉस होत नाही. मग त्याने काय होतं, आपला एक खुराक चालू राहतो आणि ती मग थोडे नखरे करते. आमच्यात पण एक तशी आहे जी लवकर क्रॉस होत नाही. मग आम्ही काय करतो, ही आता उपाय केलेला आहे की तिचा खुराक वगैरे जे आहे ते तिला भेटूनच द्यायचं नाही. जसं आता आपण ही कोकरांना देतो ना त्यातला सुद्धा तिला खुराक भेटून द्यायचा नाही, ज्याने की मग ती लवकर हीटवर येईल. बघायला गेलं तर म्हणतात ना की मे ही जी मेंढरं आहे ती लवकर खात नाही, तर बघू शकता तुम्ही कितक्या लवकर ही खायची. तर तिकडे पण गव्हाणीमध्ये तो सुका चारायला खात आहे, परत इकडे आपला मुरघास थोडासा आहे तो करतायत. बाजूला टपात आपण खुराक टाकलेला आहे तेही खात आहेत. आणि इथं आम्हाला थोडंसं गोजरायची आवड आलेली आहे, त्यामुळे आम्ही जरा रिलॅक्समध्ये गोजरून घेत आहे. आणि तसंच आहे की जसे मी बोलते की आपली ही जी मेंढरं आहेत ती आपल्याशी बोलतात, पण हे बोलतात कधी आणि हे बोलतायत ते आपल्याला समजतं कधी, ज्या वेळेला आपण यांच्यात एकदम गुंतून जातो ना त्या वेळेला मात्र हे आपल्याला बोलणं समजतं. तसंच आता बघा हे आपल्याला बोलतात, हे खरं झालेलं आहे. आता आपले स्वप्नील दादा जे आहेत ते पण बोलतायत की हा खरंच मेंढरं आपल्याशी बोलतात, पण ते बोलणं मात्र समजलं पाहिजे. आता ती भाषा त्यांनाही समजायला लागलेली आहे. आता तसं बघायला गेलात तर स्वप्नील दादा खूप बारकाव्याचा अभ्यास करतायत ह्या व्यवसायामध्ये. तसंच काही मी प्रत्येक टायमाला सांगते की प्रत्येक शेतकऱ्याकडे एक नवीन अशी विचार असतात, नवीन अशी आयडिया असते. तर तसंच आहे आपल्या स्वप्नील दादांनी पण आपल्याला एका ह्या व्यवसायामध्ये नवीन आयडिया सांगितली जी अजूनपर्यंत आपण नोटीस नव्हती केली.
त्यांनी ही नोटीस केलेली आहे, कारण की त्यांनी तेवढा बारकाव्याचा अभ्यास केलेला आहे. आता बघा, आपण जेव्हा गव्हाणीमध्ये चारा घालतो त्यावेळेला मात्र जर चारा शिल्लक राहिला आणि चारा काही टायमाला शिल्लक राहत नाही, तर ज्या वेळेला शिल्लक राहत नाही ना तेव्हा असं नाही समजायचं की मेंढरांची पोट भरलेलं आहे. आणि ज्या वेळेला मात्र चारा शिल्लक राहतो त्या वेळेला समजायचं की त्यांचा पोट भरलेला आहे. तर हा जो अभ्यास आहे हा आपल्या स्वप्नील दादांनी केलेला आहे. तेव्हा मी विचारलं म्हणजे विचारलं आम्ही की काय म्हणजे असं काय आहे ह्याच्यात, तर त्यांनी तेव्हा सांगितलं की ज्या वेळेला आपल्या गव्हाण्यांमध्ये मेंढरांच्या गव्हाण्यांमध्ये चारा शिल्लक राहत नाही त्यावेळेला असं समजायचंय की त्यांचं पोट भरलं नाहीये, त्यांना कमी पडलेला आहे चारा. आणि ज्या वेळेला मात्र गव्हाणीमध्ये चारा शिल्लक राहतो त्यावेळेला समजायचं की आपल्या मेंढरांची पोट भरलेलं आहे आणि ते रिलॅक्स मध्ये बसलेले आहेत. आणि तसंच बघायला गेलं तर हे जे आता बघा म्हणजे त्यांच्या ह्या सांगण्यावरनं हे झालेलं आहे सिद्ध की त्यांचा खूप बारकाव्याचा अभ्यास आहे. जे आता आमचा पण अभ्यास चालूच आहे, पण तरी पण बघा त्यांनी किती बारकाव्याचा अभ्यास केलाय की अगदी डायरेक्ट त्यांच्या गव्हाण्यांचाच अभ्यास झालेला आहे त्यांचा. आणि हे कधी होतं, ज्या वेळेला मात्र आपण त्या अभ्यास करतो आणि अभ्यास करत करत ह्यांचं जे बोलणं आहे हे जेव्हा आपण समजायला लागतो त्यावेळेला समजायचं की आपला मेंढी पालनाचा अभ्यास एक झालेला आहे आणि आपण इथनं आता सुरुवात करू शकतो. ह्याच्या पुढे आपल्याला काहीही प्रॉब्लेम नाही येणार हे मात्र कन्फर्म होत आहे. तर तसंच आहे. आता हे बघू शकता ही जी कोकरं आहेत ह्यांना असं जरी दिवसभर जरी गोजरलात ना तरी पण ही हलणार नाहीत, कसं स्टॅच्यू बनवून उभी आहेत. मग त्यांना भूक वगैरे असं काहीच नाहीये. पण ही जी माया वगैरे आपण लावतोय ना ते एक चांगलीच गोष्ट आहे. तसं बघायला गेलं तर त्यांना सवय लागते आणि शेडमध्ये समजा आपण किंवा बाहेरची माणसं आली तर घाबरत नाहीत. नाही तर काही ठिकाणी असं होतंय की आपण इथं उभे आहेत तर ती कोपऱ्याला जाऊन उभी राहतात, अशा परिस्थितीत असतात. पण आपली मेंढरं तशी राहत नाहीत. आणि ही एक ह्यांची भाषा आहे. अशी जर आपण समजा जवळ घेतलेला तर समजा ह्यांना काही प्रॉब्लेम असेल तर ते आपल्याला समजतं. जर ह्यांना काही दुखत खुपत असलं तर मात्र ती आपल्या जवळ अशी येत नाहीत, साईडला जाऊन थांबतात. आता बघू शकता आम्हाला लय एकदम म्हणजे असा आराम भेटलेला आहे आणि एकदम रिलॅक्स झालेला आहे. त्यामुळे आमच्या ह्या छोट्याशा हिरोनं खाली बसून आराम करायचा विचार केलाय. तू गोजरत राहा एवढं सांगतो. तर हिला बसायला जागा ठेवली नाही तर ही काय करते बघू आपण. तर ही पण जागा करते बसायला. आता जागा जेव्हा वाटेल बसण्यासारखी तेव्हा बसेल. त्यामुळे ना आपण जेव्हा पण मेंढी पालन करतो त्यावेळेला मात्र एक लक्षात ठेवायचं आहे की ही मेंढरा जी बोलतात ती भाषा आपल्याला समजायला पाहिजे. आणि हा जो बारकाव्याचा अभ्यास झाला तर मात्र खरंच खूप चांगला आहे. त्या वेळेला मात्र आपल्याला मेंढी पालन हा एक खूपच छान प्रकारे येतो. त्यावेळेला आपण ह्याच्यात फसत पण नाहीत, कारण की आपल्याला ही गरजा त्यांना जे जे गरज आहे ती मात्र आपल्याला सांगत असतात. फक्त यांची भाषा समजण्याचं आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायचं आहे, ही जी लहान कोकरं आहेत ना ह्यांना असं जर जीव लावला तर ह्यांची पण बोली भाषा समजते आणि ह्यांना पण काही प्रॉब्लेम असला तर आपल्याला लवकर कॅप्चर करता येतो. त्यामुळे जेव्हा आपण मेंढी पालन कराल त्यावेळेला एवढ्या बारकाव्याचा अभ्यास नक्कीच करायला पाहिजे, ज्याने की आपल्याला जो व्यवसाय आहे तो स्टॉप नाही झाला पाहिजे. आता आमची जराशी ही जी राणी आहे ती आता बसायचं जा चाललेलं आहे तिचं, पण आता बघू कधी मूड येईल तेव्हा बसेल आता.